नालासोपाऱ्यातील पोलीस ठाण्याची दुरवस्था पुन्हा एकदा समोर आली आहे. मुसळधार पावसामुळे पोलीस ठाण्यातील बैठ्या सायबर रूममध्ये पाणी गळती होऊन कामकाजात अडथळा निर्माण झाला. शासनाकडून नालासोपारा पोलीस ठाण्यासाठी तब्बल 1 कोटी 20 लाख रुपये निधी मंजूर झाला असतानाही ठाण्याची अवस्था मात्र बिकटच आहे. नागरिक शेवटच्या क्षणी न्यायासाठी पोलीस ठाण्यात येतात, मात्र पोलिसांनाच बसायला योग्य जागा नसल्याने सामान्य जनतेच्या तक्रारींवर योग्य तो न्याय कसा मिळणार, असा सवाल उपस्थित होत आहे. ठाण्याचे प्रभारी अधिकारी मात्र या गंभीर परिस्थितीकडे कानाडोळा करत असल्याची चर्चा रंगत आहे. पावसाळ्यात वारंवार होणारी गळती, अपुरी सुविधा व दुर्लक्षामुळे पोलीस स्टेशनची स्थिती अधिकच चिंताजनक बनली आहे. जनतेच्या सुरक्षेचा आणि विश्वासाचा प्रश्न गुंतलेला असल्याने या दुरवस्थेकडे तातडीने लक्ष देण्याची गरज आहे.